कामगार मंत्री तथा अकोल्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली आज akola येथे जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. मात्र या बैठकीला पत्रकारांना प्रवेश नसल्याने पत्रकारांना डावलण्यात येत असल्याचं दिसून येत आहे. तर जिल्ह्यातील विकासात्मक कामाचा आराखडाकरिता बोलवण्यात आलेल्या या बैठकीत पत्रकारांना प्रवेश का दिला जात नाही या संदर्भात विरोधी पक्ष आमदारांनी सुद्धा मुद्दा उपस्थित केला आहे. आपण या संदर्भात पालकमंत्री यांच्याशी चर्चा करू असं आश्वासन सत्ताधारी पक्षातील आमदारांनी दिलं. तर या संदर्भात खुद्द पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी आपण चर्चा करून पत्रकारांच्या प्रवेशाबद्दल बोलू असं म्हणत पत्रकारांना प्रवेशाचा मुद्दा टाळला. तर राज्यातील अनेक शहरांमध्ये झालेल्या डीपीडीसीच्या बैठकीत पत्रकारांना प्रवेश देण्यात आला. मात्र अकोल्याच्या बैठकीत कमालीची गोपनीयता पाळली जात असल्याचीही चर्चा सुरू आहे.
आकाश भाऊ, पत्रकारांना डीपीडीसीच्या बैठकीत का नाही बोलवत आहेत?
डीपीडीसीच्या मिटिंगला पत्रकार आधीपासून असायचे, आता नवीन पायंडा काहीतरी पडतोय की पत्रकारांना येऊ द्यायचं नाही म्हणून.
नाही नाही, काही नवीन पायंडा वगैरे नाही पडत आहे. मी चर्चा करतो त्यांच्याशी.
नाही दादा,
नाही, जनतेच्या प्रश्नावर
म्हणजे पत
विखे पाटील साहेब जेव्हा होते तेव्हा आम्हाला होते दादा एंट्री चौथ सत्तावीस जुलै सहा
हो, चर्चा करतो मी दोन मिनिटात. असा
आम्ही तुमच्या निरोपाची वाट
जानेवारीला
काही पायंडा असा काहीच
पाहतो.
फडणवीस नाही दादा.
पायंडा नाही पडणार, तुम्ही चिंता करू नका.
ओके दादा.
तुमच्याकडून अपेक्षा आकाश भाऊ.
किती?
कोई आदेश है, आदेश है क्या ना? क्या है आदेश?
बहिष्कार आहे का?
नहीं भाई, इतनी बड़ी अधिवेशन के अंदर प्रेस के लिए एक लॉबी रहती है उस पर, तो आपको क्या आदेश किसने दिया? कलेक्टर साहब ने दिया
आदेश आदेश
दिया आदेश के मीडिया को अंदर नहीं आने दे।
प्रेस रिपोर्टर
हाँ ना, प्रेस रिपोर्टर ही बोले, मीडिया ही बोले।
आफ्टर डीपीसी मीटिंग के बाद उसको बैन।
तो मेरा क्या है, देश का चौदह आधा आधा स्तंभ है, इनके सामने तो जिले के नियोजन की मीटिंग है, तो ये पता चलने को ना तो akola शहरवासियों को मीटिंग के अंदर चल क्या रहा है। नहीं तो सब एक साथ बैठे, एक साथ खा रहे, एक साथ पी रहे।
नहीं नहीं, वो क्या, हम तो खाली आदेश का फॉलो कर रहे हैं। आदेश आपसे बात
ठीक है, मैं पालक मंत्री साहब से रिक्वेस्ट करता भाई कि मीडिया को भी अंदर आने देना चाहिए, कम से कम जो भी है हकीकत मालूम होना चाहिए। अभी हम मीटिंग के बाद में बैठ के प्रेस कॉन्फ्रेंस तो लेते ही से बताते हैं मीडिया को, तो मीडिया के सामने होने दो क्या चल रहा क्या नहीं चल रहा। मुझे ऐसा लगता है कि पालक मंत्री शायद अनुमति देंगे आपको, मैं उनको मीटिंग के बीच में दौरान में उनसे बात करूंगा।
हमको आदेश मिलेगा, हम दो फौरन छोड़ेंगे उनको, ऐसा कुछ प्रॉब्लम।
यानी आपको अभी आदेश नहीं है मीडिया को अंदर नहीं आने देना। ठीक है, चलो मैं बात करता हूँ पालक मंत्री साहब।
आमदार
दादा हो
नाही नाही, होतो ना. विखे पाटील होते तेव्हा हे महाराष्ट्रात ज्या वेळा डीपीसी झाल्या, काल काल एक एक काल बीडची झाली, पुण्याची झाली, तिथं
हो तुम्हाला पूर्ण डीपीसीचं पालकमंत्री बैठक झाल्यावर पूर्ण ब्रीफिंग देऊ, काही काळजी नका.
नंतर तर नाही, डीपीडीसी मध्ये बसण्याला काय अर्थ आहे?
काल अजित पवारांनी दोन्ही ठिकाणी दिला.
नाही, पण पत्रकारांना का नाही बसू देत पण?
म्हटलं जायचं तर जायचं उठून.
बरं, बापू, तुम्ही काय कॉन्फिडेन्शियलची चर्चा नाही होत ना?
या पहिलेच्या पालकमंत्र्यांनी
जिल्हा जिल्ह्याच्या विकासाबद्दलच तुम्ही चर्चा
जिल्ह्याची
कोणती
करा.
विकासाची
सभा कोणती सभा हे खुल्ली असते, खुल्ली मोकळी,
हा विधानसभेत चालते, लोकसभेत चालते, तर मग काय?
सगळं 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 मग काय,
तुम्ही किमान तिथं आमचा मुद्दा मांडाल त्या
मी बोलतो ना, मी बोलतो ना, हा मी बोलतो.
हा, एक विनंती आमची मग तुमची की जिल्ह्याचे विकासाचे मुद्दे लोकांना पोहोचले पाहिजे.
नाही नाही मी बोलतो, पण कशाने
हा.
तुम्ही अतिच बोला तर पालकमंत्री राहिले.
हो, आम्ही तर बोलतोय, पण तुम्ही आज मुद्दा बाहेर
हा, असा काय असा कोणता भ्रष्टाचार झाला की तो पत्रकार अंदर नाही घेऊन राहिले.
हा.
त्याचा जो कार्यकाल झाला खराब, त्याच्यात काय भ्रष्टाचार झाला असा की तो आता बाहेर येईल म्हणून तुम्हाला नाही येऊन राहिला.
ना विनंती केली काल सर्व जिल्ह्याच्या डी पी डी सीमध्ये, म्हणजे मी बीडची हे पाहिली डी पी सी, पुण्याची पण पाहिली, त्यामध्ये पत्रकार होते. akola जिल्ह्यात माननीय बच्चूभाऊ असताना बा पत्रकारांना एंट्री असायची, पण नंतरच्या काळात नाही.
होते होते बरोबर.
तर akola नंतर बच्चूभाऊच्या हां, तर मग आता आमचं मी विनंती केली की akola जिल्ह्यातील सर्व पत्रकारांना तिथे बसू द्या, कारण हा akola जिल्ह्याच्या विकासाचा विषय असतो.
नाही, होते दादा, होते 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 विकासाचे मुद्दे, बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना विनंती केली. आता शेवटी अंतिम निर्णय ते घेतील असं त्यांनी सांगितलं. ते येत आहेत, तुम्ही त्यांना विचारावं.
तुमच्याकडून अपेक्षा आहे आम्हाला.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.